अमितजी, आमचे आगरी समाजाचे अध्यक्ष श्री ललितजी ठोंबरे यांनी आज दिवाळीनिमित्त गड किल्ले स्पर्धा आयोजित केली आहे. या स्पर्धेकडे तुम्ही कशा रीतीने बघताय?
अ, थोडक्यात अ, ह्या ज्या स्पर्धा भरवल्या होत्या किंवा अ, त्यांनी जे आयोजन केलं होतं स्पर्धेचं, हे खूप चांगलं होतं. याने काय होतं की मुलांच्या कलेला वाव मिळतो आणि त्यांच्याकडे ज्या कला सुप्त अवस्थेत आहेत त्यांना प्लॅटफॉर्म मिळतो प्रॉपर. आणि अशा प्रकारे अ, ह्या स्पर्धा व्हायला हव्यात, म्हणजे लहान मुलांना त्यातून प्रेरणा मिळेल. आणि आताचं जे युग आहे, लहान मुलं मोबाईल घेऊन जे घरी बसतात आणि मैदान खेळ खेळत नाहीत, त्यासाठी त्यांना ह्या कलाकृती आणि ह्याची जाण यायला पाहिजे आणि यासाठी आणि किल्ल्यांची माहितीसुद्धा व्हायला पाहिजे. ह्यातून मुलं अभ्यास करतात की हा किल्ला कसा असतो, हा किल्ला कसा असतो, बुरुज बुरुज म्हणजे काय असतं, हौद म्हणजे काय असतं. त्यासाठी ह्या गोष्टी होणं गरजेचं आहे. आणि ललितजींनी हा जो उपक्रम केला तो खूप चांगला, त्यांना मनापासून धन्यवाद देतो मी. आणि अशा प्रकारे त्यांनी पुढे उपक्रम करत राहावेत आणि त्यासाठी आमचा सपोर्ट असेल नक्कीच. धन्यवाद.
धन्यवाद अमितजी.
Pratapgad is a historical fort where Chhatrapati Shivaji Maharaj uh, killed uh, Afzal Khan in uh, nineteen uh, sixteen fifty-nine, where uh, this uh, fort was built in uh, sixteen fifty-six. This is a historical fort where the Chhatrapati Shivaji Maharaj started rainwater harvesting system. हा गड प्रतापगड आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी याला सोळाशे छप्पन साली बनवला होता व अफजल खानाचा कोतळा काढला होता. अफजल खानाचा कोतळा सोळाशे एकोणसाठला काढला होता व या किल्ल्यावर आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी रेन वॉटर हार्वेस्टिंग ही प्रोसेस सिस्टीम चालू केली होती. धन्यवाद.
हा किल्ला महाराष्ट्रातील सातारा जिल जिल्ह्यामध्ये आहे. ह्या किल्ल्यावर हा किल्ला सोळाशे छप्पन्न रोजी बा रोजी बांधला आहे.
दादा, आता आपल्या स्पर्धा वगैरे चालू आहेत, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
आत्ता जे तुम्ही काम करताना हे आत्ताच्या पिढीला प्रोत्साहन देता याच्याबद्दल तुमचं अभि अभिनंदन या गोष्टीमुळे.
सध्या मुलं हे सगळे विसरत चाललेली आहेत आणि अशा प्रकारे जर करून परत मुलांमध्ये ती उत्सुकता किंवा महाराजांबद्दल माहिती मिळते, त्याच्यामुळे महाराज महाराजांचा पराक्रम वगैरे हा सगळ्यांसमोर यावा, लहान मुलांना कळावा, त्यासाठी हा ललितदादा यांनी केलेला उपक्रम आहे आपल्या आगरी समाजासाठी. तर त्याच्याबद्दल तुम्हाला चांगलं वाटतंय ना?
याबद्दल मला अभिमान आहे तुमचा, का तुम्ही आत्ताच्या पिढीला तुम्ही उत्साह देत आहे.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
Thank you.
Sarasgad किल्ला हा रायगड जिल्ह्यातील पाली येथे आहे. याला पगडीचा किल्ला म्हणून सुद्धा ओळखतात, कारण त्याचे शिखर महाराष्ट्राच्या पारंपरिक पगडीसारखे दिस दिसते. हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यात दाखल करून घेतला आणि तो भोर संस्थानाकडे दिला. याला सरसगड किल्ल्याची उंची समुद्रसपाटीपासून चारशे नव्वद मीटर म्हणजे सोळाशे फूट इतकी आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी.
सांग तुझा बाळा.
रुद्र रितेश मिसाळ. अध्यक्ष महाशय, हा माझा सरसगड किल्ला. हा किल्ला मी स्वतः बनवला आहे. माझ्या बाबांनी, माझ्या आईनी, माझ्या भावानी, माझ्या आजीनी कोणी हा किल्ला बनवण्यात मदत नाही केली. मी स्वतः माती, विटा, दगड आणून हा किल्ला बनवला आहे. सरसगड किल्ला म्हणजे पाली शहराची शान. या किल्ल्यावर जाण्यासाठी दोन मार्ग आहेत, एक देऊळवाडा आणि एक हुंबरवाडी. या किल्ल्यावर केदारेश्वर महाराजांचा मंदिर आहे. या किल्ल्यावर दोन हौदा आहेत आणि हौदातले पाणी थंड आणि चवदार आहे. धन्यवाद. मी आगरी समाजाच्या अध्यक्षांना श्री ललित ठोंबरे साहेबांना धन्यवाद देईन की त्यांनी ही स्पर्धा ठेवली, आमच्यासाठी ही स्पर्धा ठेवली.
धन्यवाद.
धन्यवाद. वा.
चला बोला, कुठला किल्ला आहे?
पन्हाळा.
पन्हाळा.
तुम्हाला काय विचारायचं आहे?
किल्ला कुठे आहे? कोणत्या गावात आहे? गेलास तू या किल्ल्यावर? किल्ल्यावर जाण्यासाठी पायवाटा कोणकोणते आहेत? कुठे आहेत? किती आहेत? दोन. कोणत्या कोणत्या? हौदा किती आहेत किल्ल्यावर? किल्ल्याच्या पायथ्याशी किती गावं आहेत? एकच आहे. कोणता?
ह्या सरसगड किल्ल्याला दोन रस्ते आहेत. एक तलई मार्गे घेरा सरसगड आणि एक देऊल देऊलवाडा. या मार्गे दोन्ही बाजूने इकडून एकशे शहाण्णव पायऱ्या आहेत आणि इकडे दोनशे पायऱ्या आहेत. म्हणजे पालखी दरवाजा, हा दिंडी दरवाजा, देऊलवाड्याला येतो दिंडी दरवाजा आणि तलई रोडला येतो पालखी दरवाजा. खाली टापा, घोड्यांचा टापा आहे. हे बघा, हा घोड्यांचा टापा. ही वाघजाई, हे शंकराचं मंदिर आणि ते तिथं हे आहे. तिथून मो मोती आहोत. हे इथं छोटं आहोत वरती म्हणजे बालेकिल्ल्यावर गेला का म आहोत लागतं ते. हे शंकराचं मंदिर, मागे तलाव आहे आणि ते तीन कावडी आहेत.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हरीशजी काटकर यांनी किती खूप सुंदर असा आपला सरसगड जो पालीचा पाठीराखा आहे त्याचं हुबेहूब प्रतिकृती करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि खूप छान असं केलेलं आहे.
माझे नाव नील सागर मिसाळ आहे. मी हा किल्ला बनवला आहे. हे जे नाव तोरणा आहे. मी माहिती सांगणार आहे. इंग्रज लेखक जेम्स डगलस तो या किल्ल्याच्या सफरीवरती आला होता. तो या किल्ल्याबाबत म्हणला, सिंहगड जर सिंहाची गुफा असेल तर तोरणा हा गरुडाचा गड आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी हा वयाच्या सोळाव्या वर्षी हा किल्ला जिंकला होता. ह्याची उंची समुद्र सपाटीपासून चार हजार सहाशे तीन आहे. हा किल्ला पुणे जिल्ह्यातील पुणे जिल्ह्यात आहे.
असं असं
धन्यवाद.
वा वा, मस्त मस्त, छान छान.
मी आता वास्तू दाखवणार आहे.
हां,
हे आहे कोकण दरवाजा, हे आहे लखडखाना, हे आहे मेंघाई देवी मंदिर, हे आहे तलाव, हे आहे सतीच्या शिळा, हे आहे सदर, हे आहे हनुमान बुरुज, हा आहे तोरणेश्वर मंदिर, हा आहे बुरुज आणि हा आहे पाण्याच्या टाके आणि हा आहे झुंजार माची. धन्यवाद.
अरे वा, मस्त मस्त, छान छान छान.
एक प्रकारे आमचा पाठच घेतला काठी.
नाही नाही, खरंच नाही, पण छान आहे खरंच, म- मस्त छान, म्हणजे म- छान एक्सप्लेन केलं म्हणून.
सुंदर.
छान छान बा, मस्त मस्त, छान.
तटबंदी पण कुरकुरीत केले. माची पण उभे उभे आले, त्यांच्याप्रमाणे माचीचं हाईट बरोबर आहे.
चला एक फोटो घ्या.
प्रश्न.
वहिनी, आज अ, आपले आगरी समाजाचे अध्यक्ष श्री ललितजी ठोंबरे यांनी हा आपला गड किल्ले अ, जी स्पर्धा उपक्रम आज राबवलेला आहे, यानिमित्त आम्ही आज अ, इथे भेट देतोय. काय तो तुमची काय प्रतिक्रिया आहे, तुम्हाला काय वाटतं याबद्दल?
खूपच छान ही प्रतिक्रिया आहे. आज जसं किल्ल्यांचं आपण जे हे किल्ले बांधले आहेत लहान मुलांनी, ते ललित ठोंबरे भाऊ यांनी बघायला येतात. रांगोळ्यांची सुद्धा छान स्पर्धा झाली आज इकडे आणि त्यांचा हा उपक्रम खरंच खूप छान आहे. हे सग किल्ल्यांची असं आपण हे दाखवतो बांधलेले, त्यामुळे सगळ्यांना त्याच्यातून संदेश मिळतात नवनवीन आणि ही प्रतिक्रिया खूपच सुंदर आहे किल्ल्यांची. बस, धन्यवाद त्यांना पण आणि तुम्हाला सगळ्यांना आमच्याकडे किल्ला बघायला आल्याबद्दल.
धन्यवाद, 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 धन्यवाद वहिनी, धन्यवाद.
पुढच्या वर्षी जामदारी आहे. पुढच्या वर्षी आता कसं आता
हो, या कोण माहिती सांगते?
किल्ल्याचं नाव सरसगड, पाली गावाच्या पूर्वेला बसलेला हा किल्ला आहे. याचा दुसरं नाव म्हणजे याला पगडीचा किल्ला असं सुद्धा म्हणतात. याची उंची समुद्रसपाटीपासून चारशे चव्वेचाळीस मीटर आहे आणि सोळाशे फूट अशी उंची आहे. या किल्ल्यावरनं आपल्याला कोरी आपल्याला कोरीगड, परत तैलबैला असे सुधागड असे किल्ले दिसतात. आणि हा किल्ला सातवाहन घराण्याच्या काळात बांधलेला असा इतिहासामध्ये नोंद आहे. या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या ताब्यात होता तेव्हा नारो मुकुंदा यांना दोन हजार होऊन देऊन छत्रपती शिवाजी महाराजांनी याचे डागडुजीचा डागडुगीचं काम नारो मुकुंदा यांना दिला होता. आणि नंतर हा किल्ला भोर संस्थानामध्ये स्थापित झाला.
विलीन. चला, ओके.
एक आता गल्लीतून खाली एक फोटो
फोटो फोटो
चला पोरीनो इकडे या. माहिती द्या
प्रचिती म्हात्रे.
नावाने घ्या.
एक मिनिट, एक मिनिट.
या किल्ल्याचं नाव जंजिरा. हा अरबी भाषेतील जंजिरा या शब्दापासून या किल्ल्याला जंजिरा नाव दिलं आहे. हा या किल्ल्याचा इतिहास पंधराव्या शतकापर्यंत जातो. अख्ख्या समुद्रात एक गोड्या पाण्याची विहीर आहे. त्या विहिरीत गोडा पाणी हा समुद्र पावसामुळे आणि बाजूला मुरणाऱ्या पाण्यामुळे त्यात गोडा पाणी आहे.
तू बाहेर ये, बाहेर.
त्याच्यावर अकबर राजा काय सिद्धीची सत्ता होती या किल्ल्यावरती. शिवाजीराजे, संभाजीराजे, कान्होजी आंग्रे यांनाही या किल्ल्यावर सत्ता, एवढ्या मोठ्या योद्ध्यांनाही या किल्ल्याचा विजय या किल्ल्यावर विजय घेता आला नाही.
पाच मिनिटं लागतात.
या यामुळे या किल्ल्याला अजिंक्य जलदुर्ग म्हणून ओळखलं जातं.
हो.
कुठला किल्ला आहे?
काय सांगू?
काय सांग, कुठला किल्ला आहे?
आत्ता आपण एवढे सगळे गड बघून आलो. प्रत्येक गडाची जी तटबंदी वगैरे होती त्या काळातला इंजिनिअरिंगचा नमुना म्हणजे महाराजांची किती पारख होती. त्या टायमाच्या भिंती, बुरुज हे कशा टाईप असायचे जेणेकरून आपले किल्ले सुरक्षित राहावे. दरवाजाची महानता की दरवाजे खूप मोठे असायचे, त्याला कारण की शत्रूंचं आक्रमण हे कितीही मोठं असलं तरी ते आपले दरवाजे किंवा बुरुज झेलावेत आणि आपला किल्ला हा दुसऱ्यांच्या हाती जाऊ नये. माळशेजसारखा किल्ला बारा वर्ष लढवला, त्याचं कारण म्हणजे अशी बुरुज तटबंदी असलेले किल्ले त्यांच्याकडे होते. ही त्या काळातली त्यांची विचारधारणा होती आणि त्यामुळेच आपला स्वराज्य हे अबाधित राहत होतं. धन्यवाद.
हा सुद्धा गड किल्ला आहे.
तुझं नाव?
नाव नाव सांग नाव.
यक्षी.
पूर्ण पूर्ण नाव, पूर्ण नाव.
यक्षी.
आणि यक्षितनी माती स्वतःहून आणली ना? यक्षितनी डोक्यावर माती आणली ना?
आणि बाबांनी शेतावरून माती आणली.
हा.
Like, comment, and subscribe. Like, comment, and subscribe. Like, comment, and subscribe.